देवळा तालुक्यातील भऊर येथे कृषीमित्र ग्रुपतर्फे आयोजित शेतकरी स्नेह मेळाव्यात सेवानिवृत्त विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ यांनी शेतकऱ्यांना शेतीसोबत पूरक व्यवसाय करण्याचा सल्ला दिला. नैसर्गिक संकटे, शासनाच्या अस्थिर धोरणामुळे आणि खत बियाणाच्या वाढत्या किमतीमुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी शेतीशी जोडलेला अन्य व्यवसाय करण्याचे प्रोत्साहन दिले पाहिजे, असे वाघ म्हणाले. या कार्यक्रमाचे समन्वयक वरिष्ठ पत्रकार सचिन वाघ यांनी 10 वर्षापूर्वी व्हॉट्सॲपवर तयार केलेला कृषी मित्र ग्रुपच्या माध्यमातून दरवर्षी मेळाव्याचे आयोजन केले जाते. या मेळाव्यात वर्षभरात इतर शेतकऱ्यांना प्रभावी मार्गदर्शन करणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव केला जातो. यंदा हा सन्मान सिद्धी पिंपरी येथील शेतकरी शंकर डिकले यांना देण्यात आला. तर गरजू शेतकऱ्यांच्या मुलींच्या शिक्षणासाठी मदत म्हणून श्रद्धा क्षीरसागर या 10वीच्या विद्यार्थिनीला आर्थिक सहाय्य करण्यात आले. मेळाव्यात हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी आगामी हंगामातील थंडी, पाऊस यांवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तर स्वप्नील ॲग्रोचे अध्यक्ष अरुण पवार यांनी पोल्ट्रीसारख्या जोड व्यवसायाचा विचार करण्याचे सुचवले. पूर्वा केमिकल्सचे व्यवस्थापक संजय पगार यांनी वर्षातून दोनदा शेतकरी मेळावा आयोजित करून कृषी पर्यटकांचा व्यवसाय वाढवण्याची शिफारस केली, ज्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक संकटातून सावरण्यात मदत होईल, असे ते म्हणाले. कार्यक्रमास जिल्हा कृषी अधीक्षक कैलास शिरसाट, डॉक्टर रामनाथ जगताप, डॉक्टर सतीश भोंडे आणि विविध पिकांचे उत्पादन घेणारे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकत्रित आलो, कारण की आज कृषी मित्र ग्रुपला 10 वर्ष पूर्ण झाले. 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण सेलिब्रेशन करणार होतो असं मनात येत होतं, कसं करायचं काय करायचं. पण म्हणतात ना, देव कुठूनही कुठल्या रूपात धावून येतो, तसे यावर्षी आम्हाला अरुण पवार सर कुठल्या रूपात तरी धावून आले. त्यांनी बोलले की आमच्या इकडे करा म्हणे, सर्व मी नियोजन मी करतो. म्हटलं सर सर्व नका करू, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं करा. ते म्हणे मी सर्वच करतो. पण आमच्याकडे अशी पद्धत आहे आमच्या ग्रुपमध्ये, कोणाला बंधन नाही, कोणी पैसे द्यायचे नाही, ज्याला द्यायचे त्याने द्यायचे, ज्याला नाही द्यायचे त्याने द्यायचे नाही, काही बंधन नाही. पण करणारा मी भक्कम आहे एकटा, कोणी दिले नाही दिले तरी मी एकटा करत असतो. पण यावेळेस आणि देता मला खूप जण पैसे देतात. आता यावेळेस अरुण पवार सरांनी पूर्ण कार्यक्रम केला, पूर्ण जेवण त्यांनी दिलं. पुढच्या वर्षीचं पण बुक आहे, पुढच्या वर्षीचं पण बुक झालंय, पण आता काय करावं, लांब लांब होतं. असो जाऊन जाते. आता आता आपला ग्रुप एकत्रित कोणीतरी शेतकऱ्याची ओळख होईल, तोंड ओळख होईल. मी तर अजून इतकं आहे की बहुतांश शेतकऱ्यांना ओळखत पण नाही तोंडावर की बुवा हा माणूस हा आहे असं. फक्त ग्रुपने फोनवर बोलतो, खूप गप्पा मारतो, घरच्या दारच्या सर्व गप्पा मारतो, पण असं समोर आलं तर अरे हा माणूस हा आहे बरं का, तो असं गडबड होऊन जाते ती का. मग नंतर असे खूप असे एकमेकाच्या ओळखी होत चालला. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण माझे नातेवाईक आहे गोरख बेडाईत म्हणून, तर ते पण ग्रुपमध्ये आहे आणि आमचे संदीप कोकाटे पण ग्रुपमध्ये आहे. आमचं असं नेहमी बोलणार. आता संदीप कोकाटे हे उत्कृष्ट कांदा उत्पादक आहे, एकदम उत्कृष्ट, तुमच्या एवढ्याचे सदुभाऊ. ते इतके उत्कृष्ट कांदा उत्पादक, त्यांनी त्यांच्याकडून कांदे विकत घेऊन गेले, स्वतः बियाणं तयार केलं. आता ते माझ्याशी बोलत म्हणजे कमी बोलतात, पण ते संदीप भाऊशी रोज बोलतात. म्हणजे मी माध्यम तर एकच आहे, कृषी मित्र, सचिन वाघ माध्यम नाही, कृषी मित्र हा ग्रुप माध्यम आहे. प्रत्येकाने एकमेकाचं असंच एकमेकाला मदत करत राहावी, जास्तीत जास्त मार्गदर्शन करत राहावं आणि ग्रुपवर थोडंसं ना बोलत राहावं. काही असं काही अधिकारी आहेत, आता माफी मागतो तुमची, तर तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सांगा की थोडंसं मार्गदर्शन करत राहा. शासनाच्या ज्या काही योजना येतात त्या नाही निदान ग्रुपवर टाकत चला. पण आता याच्यात जे कर्मचारी कृषी सहाय्यक आहे, कृषी सेवक आहे, खूप असे आहेत, पण ते म्हणतात आमचे वरिष्ठ आहे, त्याच्यात वरिष्ठ काय करणार आहे? चांगलं टाकलं तर वरिष्ठ थोडी काय करणार आहे. माझं हे मत आहे तर आता सर्वांनी टाकावं, माहिती ज्ञान दिल्याने ज्ञान वाढत जातं, एवढं मला कळतं. आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त बोलावं, फक्त असं मान सन्मान वगैरे हे थोडंसं बाजूला ठेवा की प्रत्येक आपला शेतकरी मित्र आहे, आपला भाऊ आहे, तो कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पुढे गेला पाहिजे. त्याचा विकास झाला का आपला पण ॲटोमॅटिक विकास होईल, हेच आहे फक्त. आणि दुसरं असं आहे का आपण गेल्या 4 वर्षापासून स्नेह संमेलन करतो. स्नेह संमेलन करण्यामागं फक्त जो ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह मेंबर आहे आणि जो फक्त शेतीचीच माहिती देतो अशाच लोकांना आपण पुरस्कार देतो. याच्यासाठी काही मी एकटा ठरवत नाही, जे वरिष्ठ लोक आहेत ग्रुपमध्ये सगळे वरिष्ठच आहेत, वरिष्ठ आहेत, तरुण आहेत, सगळे आहेत, हे सगळे ठरवतात. मी एकटा कधीच ठरवत नाही की या माणसाला द्या त्या माणसाला द्या. जरी असं ग्रुपवर झालं तर त्याच्यानंतर पण आम्ही 4 जणांशी बोलून घेतो, काय करायचं कसं करायचं. जेव्हा होकार येतो तेव्हा त्या व्यक्तीचं नाव ठरलं जातं.
त्या कोणी अजून काही सांगितलेलं नाही आहे, त्यामुळं माझा अजून आत्मविश्वास वाढलेला आहे. पण जाता जाता एवढं एक सांगतो मात्र की हवामानाचा अंदाज हा 100% कधीच बरोबर येत नाही. वर्षाचा इंद्रदेवता जरी त्याच्या वरुण राजाला जरी तुम्ही अंदाज द्यायला सांगितला तरी त्याचा 100% बरोबर येत नाही. त्याने जरी आदेश दिला तर खाली वर.
उपस्थित सर्व जे काही ग्रुपचे मेंबर्स आहेत, या सर्व मंडळीला माझं एवढं एकच सांगणं आहे, कुठलंही सरकार आलं तरी ते शेतकऱ्यांच्या पाठीमागे नाही. त्यामुळे आपणच आपलं सर्व मार्ग काढायचे आहेत.
मी पण चळवळीतला कार्यकर्ता आहे. खेरवाडीचं आंदोलन झालं त्यावेळेस वडिलांबरोबर होतो लहान असताना, आणि पवार साहेब होते, जोशी साहेब होते, तोपर्यंत काहीतरी मार्ग आपल्याला दिसत होते. आत्ताची ती परिस्थिती नाही आहे. आणि हे आत्ताचं जे युग आहे हे कृषीमाल उत्पादनाचं न होता पुढे आपल्याला कृषी मालावर प्रक्रिया, त्याचं ब्रँडिंग, त्याचं मार्केटिंग, त्याची निर्यात, त्याची साठवण, त्याची वाहतूक याच्यावर आपले हे पुढचे दशकं आहेत आणि त्याच्यावर आपल्याला सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. करत असताना शेतीपूरक व्यवसाय, आपण आता पवार सरांकडे इथं आज जो कार्यक्रम आयोजित केलेला एक चांगलं ज्वलंत उदाहरण आहे. मग शेतीपूरक व्यवसायामध्ये आपला हा Nashik जिल्हा भारतामध्ये 31 कृषी हवामानाचे प्रदेश आहेत, त्याच्यापैकी 9 कृषी हवामानाचे प्रदेश महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यातले 9 पैकी 6 आपल्या Nashik जिल्ह्यामध्ये. असा हा विविध कृषी हवामानाचा हा आपला प्रदेश जिल्हा म्हणता येईल आणि सर्व प्रकारची पिकं येतात. मुंबईसारखे 10 महानगर परिसरातले आपल्या जवळ आहेत म्हणून आपल्याला मार्केटिंगला सुद्धा मोठी बाजारपेठ उपलब्ध आहे. आपण पश्चिमेला गेलो तर गुजरात सारखं मार्केट आपल्याकडे उपलब्ध आहे. काही इकडे मालेगाव सारखा, मालेगाव सटाणा जर म्हटलं तर आपल्याला एमपीचा भाग आपल्याला जवळ पडतो. आणि असं एक चांगलं प्रादेशिक महत्त्व असलेला आपला हा जिल्हा, सर्व प्रकारची पिकं येतात आणि म्हणून आपल्याला भविष्यामध्ये कृषी प्रक्रिया, मार्केटिंग, ब्रँडिंग, पॅकिंग, वाहतूक, साठवण याच्यावर मोठं काम करावं लागणार आहे. लँड होल्डिंग आपले कमी होतीये.
पूरक व्यवसाय म्हणून आहे. आहेर साहेब, तुम्ही सुद्धा आता बोललात ते पूरक व्यवसाय म्हणूनच, तर मी ह्या मुद्द्याला निश्चितच आलेलो आहे की पूरक व्यवसायाशिवाय आपण मोठे होणारच नाहीयेत. पूरक व्यवसायाशिवाय आपण मोठे होणारच नाहीयेत. मग त्यामध्ये आम्ही जो मांडलेला विषय तो मधमाशी पालन एक विषय आहे, कृषी पर्यटन एक विषय आहे. बघा, हे न बघितलेले विषय दोन आलेले तिथे. या ठिकाणी देवरे सर आहेत, देवरे साहेब त्यांनी जे कृषी पर्यटन या ठिकाणी सुरू केलेलं आहे, म्हणजे असं कुठेतरी होतंय. आणि सचिन भाऊ तुम्हाला सांगतो मी, कदाचित या 4-5 वर्षामध्ये Nashik जिल्हा हा सगळ्या जगाचं एक कृषी पर्यटन हब बनू शकतो, लक्षात घ्या, 5 वर्षामध्ये. मग आम्ही या पुढच्या वर्षामध्ये तुम्हाला बोलवू, गेट टुगेदर म्हणून तुम्ही दुसऱ्यांदा आमच्याकडे येणार नाही हे मला माहित आहे, परंतु तुम्हाला आम्ही अवश्य बोलवू सगळ्यांना की तुम्ही एक कृषी प्रकल्प म्हणजे कृषी प्रक्रिया काय काय होऊ शकतात, एखादा शेतकरी काय करू शकतो, अशा मी 15 मॉडेल तिथे मांडणार आहोत. आत्ताशी ते बसवंत गार्डनचं आमचं जे बाळ आहे ते आत्ताशी चालायला लागलेलं आहे, 5 वर्ष पूर्ण झाली त्या प्रकल्पाला.
आणि आज मला यायचा उशीर तोच झाला सचिन भाऊ, वाघ साहेब, की तिथे खूप सारे मंडळी आली आणि मला येताच आलं नाही. तर ह्या ठिकाणी पुढच्या वर्षी किंवा तुम्ही कधी साधारणपणे पुढच्या जून नंतर असा एक कार्यक्रम ठेवा आणि तिथे हजारो शेतकऱ्यांना आपण बोलू आणि कृषी क्षेत्रामध्ये आपली शेती करता करता कसे छोटे छोटे उद्योग करता येतील ते प्रत्यक्ष आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. ऑलरेडी 6 प्रकल्प आपले तिथे सुरू झालेले आहेत, परंतु छोटे प्रकल्प, जसं आता तुमचा मोठा पोल्ट्रीचा प्रकल्प आहे किंवा एखादा फूड प्रोसेसिंग बघून शेतकरी हबकून जातो की अरे एवढा प्रकल्प मी करेल का, मग ते न होताना आपण काय करू शकतो, छोटंसं एक डेअरी असते आपली, गाय असतात 10-12 गाई, त्याचं दुधाचा सुद्धा खवा बनवू शकतो आपण. आणि कुठे सोलारवर कुठलेही वीज न वापरता असे काही प्रकल्प आपण हळद म्हणतो, हळद फक्त सांगलीला किंवा तुमच्या हिंगोलीलाच बनते, हिंगोलीलाच तयार होते. आपण आपल्याकडे का होऊ शकत नाही, आपल्याकडे का प्रकल्प आपण बनवू शकत नाही? लक्षात घ्या, हे छोट्या छोट्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. गावडे साहेबांचा मी वाचत असतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.